ताज्या ताज्या सगळ्या भाज्या शेतातल्या गोळा केल्या ते बघा. मेथी, वांगी, टोमॅटो, दारकू, हिरवी मिरची आणि कांद्याची पात. मंडईच गोळा केली आहे सगळी. भाजीची मुळं कट करून घेणार आहे, कारण जास्त घ्यायची आहे भाजी, त्यामुळे म्हणलं मुळं इथेच कट करून टाकावी. दात्रेच असल्यामुळे चिरणच झालं. ठीक आहे. त्या बाजूचीच भाजी फुटवायची आहे चांगली, आणि मधली आहे ती दाट झाली आहे बघा, नुसती अशी एक एक शेंडच आहे. किती फोटो आलाय कडाची तिकडची.
तुझ्या शाळेत नाही का?
नाही.
शाळेत बी तुझ्या नाही
डंबल लय लागते पण डंबल.
हा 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 कर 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 हा.
लाकडी ठोकळं खटा खटा वाजते डबल.
ती टन टन टाडन टन टावाजी
हे?
डन डन
हम्म.
तुझ्या शाळेत बी नाही नाही एका शाळेत नाही.
डन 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 हा. हा, पाचवी तांबा.
ही बाजू की.
हे जी वेगळी शाळा आहे मग.
ही तिसरी आणि पाचवी.
मी मी गेलो आठवीला.
डन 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 लिजिम करो, लिजिम करो. हा,
लिजियम.
आम्हाला पण होती लेझिम पहिलं. हम्म. अन्नाची लेझिम बघा बाई, कसली भारी लेझिम आहे.
हा, बघा बघा. अन्नाची लेझिम जाते आता युट्यूबला.
हा,
गेली युट्यूबला.
पकडीची लेझिम केली आमच्या अण्णानं.
चला, डंबेल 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 हा, आणि डंबेल हा.
बघा आमचा अण्णा किती हुशार आहे.
आता डंबेल चालू हो गया, चालू कर.
आहे त्यात आनंद शोधणे आहे की नाही अण्णा?
आता डंबेल कर की
आता डबेल कशाच करतो,
असं.
तेलाच्या बाटलीचा डबेल्स केला बघा. हा, सरांना म्हणा प्रॅक्टिस करायला डंबेल्स दे की. पावडर सांडल, बस कर, मस्ती करू नको अण्णा. ठेव.
आता घुंगरू काठी.
डंबेल्स लय लागते तर आमच्या वेळेला लय जिम होती आम्हाला, टिपऱ्या नव्हत्या.
आता डंबेल हा.
दुसऱ्या वर्गाला टिपऱ्या होत्या.
आम्हाला ही आम्हाला डंबेल आहे ना, डंबेल नाही तर घुंगरू काठी
हम्म. घुंगरू ती कसली असते?
काठी ही काठी आपली.
हे आम्ही थांबलो असतो पण आम्ही जाणार आहे आता, उद्या सकाळी जायचंय.
का मग कमी येणार
आता नाही,
सोम्याचा फोटो काढलाय.
हा
आता नाही, आता लय दिवस नाही येणार,
ठीक आहे.
आता लय दिवस नाही येणार, नाही तर थांबणार होतो.
बर
इकडं काय याच्यात बघ की.
ग्रुप आहे का एकट्याचा?
कुठलं?
डान्स मध्ये ए इज्जत बघ की, ए.
हा ग्रुप डान्स आहे का? हा काय
ए, इज्जत बघ की कसं काय.
रस्त्याला लोळते त्या, मग तिथं जाऊन मग हिला म्हणलं आपल्या
हा वरच्या उभ्या रस्त्याला जाता काय?
तिकडं पलीकडे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा पंढरपूरमध्ये आले सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. आणि हातपाय धुवून जायचंय दर्शनाला, मस्त असं दर्शन घ्यायचं पांडुरंगाचं. हे बघा भरपूर गर्दी आहे आणि थंडीचा दिवस आहे तरी एवढी गर्दी. तसंच होतंय. गारटा कसला आहे गारटा. घरी गेले पुंडलिक मंदिर आहे बघा. पाणी जर आलं तरी पूर्ण कळसापर्यंत पाणी जाते या मंदिरात. पुंडलिक पायरी बराच बदल झालाय पण इथं.
सोबतचे आहेत हे सगळे तुळजापूरचेच आहेत लोक. आणि दर्शन वगैरे करून आले ते आणि आता इकडं वाळवंटीला येऊन जेवण चालू आहे यांचं. आता इकडं पाठीमागं पण अशी माणसं जेवायला बसलेत हे बघा. आणि जेवण चालू आहे ते इकडं सगळ्यांची. दर्शन घेतलं आणि आपल्या इकडे येऊन बसलेत उन्हाला जेवायला नदी नदीच्या काठाला. आणि मस्त वाटतंय आणि सगळीकडं गजबज आणि सगळीकडं बघल तिकडं माणसंच आहे ते, बघल तिकडं माणसं, भरपूर गर्दी आहे अशी. हे बघा माणसाचं आता दर्शन झाल्यावर माणूस आपलं खातंय, आपल्या घरून जेवणं घेऊन येते ती माणसं आपल्या येणारी. कोण हॉटेलमध्ये खातं, कोण कसं ज्याच्या त्याच्या सोयीनुसार चालतंय. आणि भरपूर अशी चंद्रभागेला गर्दी आहे बघा.
परशुराम घेऊन आले ते आजी.
हे बघा भरपूर अशी गर्दी आहे, बारा महिने अशी गर्दी राहते पंढरपूरमध्ये. आणि माझी पण इच्छा होती, परवाच तुम्हाला मी म्हटलं व्हिडिओमध्ये की मला दर्शनाला जायचं आहे. हे बघा किती भारी वाटायला लागले. आणि सकाळचं माणसं इथे तिथे आंघोळी करते चंद्रभागेला आणि भरपूर अशी गर्दी. हे बघा इकडं जाणं आहे जेवण, किती मस्त वाटते, किती गर्दी. हे बघा इकडे एक मंदिर आहे कशाच तरी, मस्त वाटते एकदम. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आमचं दर्शन वगैरे झालंय आणि भरपूर गर्दी आहे इथं पण आज. कोण कोण पंढरीला आलं होतं पांडुरंगाच्या दर्शनाला ते पण सांगा कमेंट करून. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण पहा. हे बघा भरपूर गर्दी, हे बघा पाठीमागं तर लय गर्दी दिसते, बऱ्यापैकी वेळ लांब आहे थांबले. हे बघा पुंडलिक मंदिर तिकडं आहे, तिकडं त्या बाजूला लय गर्दी आहे. चला मग हे बघा बोटीमध्ये जाण्यासाठी तिकडं त्या बाजूला रामकृष्णाचं मंदिर आहे. जाऊया आता. कुठं थांबणं होणार आहे आपल्याला? नाही थांब आता, कशाला कशाला थांबायचं आहे आता. येशी नवीनच निघली हो ही, काळपट असतच काय
काचा काळ्या मिळते.
पॅक आता काय सुद्धा दिसत नाही, तसंच घ्यायला पाहिजे आपल्या भाषेत.
पडाक होतं म्हणून तर विकत घेतला हो.
हम्म.
पंढरपूरवरनं दर्शन घेऊन आलो आणि मस्त मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
तिथं आता तिथं बंगला चाललाय.
पुढे येऊन थोडंसं थांबलो आणि प्रत्येक वेळेला आम्ही जर गाडीवरनं येणं जाणं
हळूहळू सगळी वस्ती होणार.
काय बांधाय काय धंदा आहे का काय?
असेल तर या ठिकाणी थांबतोच आणि थोडंफार नाश्ता वगैरे करतो. तर येताना आम्ही गरम गरम वडापाव घेऊन आलो.
माणूस उलटा सगळीकडे वळाले.
इथं काय आहे म्हणून बंगला बांधायला बघते.
किती दुर्लम, किती फुफुट आहे रे देवा. खंडाळ्याचा भाग बी असलाच आहे की.
बाय तुझ्याकडे कशी बघत होती माहिती आहे का? काय झालंय असं वाटलंय
<laughs> बघू दे.
तुला, वाटलं हिला काय झालंय बाय.
<laughs> काय नाही झालं बाई म्हणून डोकं दुखाले वाऱ्यानं, डोळं दुखाले ते म्हणून बसलोय जरा. ऊन लागते कडक ऊन. दीड वाजले दुपारचे आणि थोडंसं आम्ही बसलो इथं झाडाखाली. हे बघा हे. आणि मायणीचा भाग आहे कसा आहे, पाणी नाही जास्त त्यामुळं हिरवं पण नाही कुठं एवढं.